तहसीलदार चंद्रकांत शेळके, बीड. सध्या आपण बीड शहरातील बिंदुसरा नदीच्या पात्रामध्ये उभे आहोत. बिंदुसदा बिंदुसरा नदी ही गोदावरी नदीची उपनदी आहे. बीड शहर हे बिंदुसरेच्या काठावर वसलेलं आहोत. तथापि मागील काही दिवसापासून आपण बघतो त्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात झाडे झुडपे, कचरा, गाळ साचलेला आहे. तो काढण्याची मोहीम अ, बीडचे जिल्हाधिकारी माननीय विवेक जॉन्सन यांच्या नेतृत्वाखाली काही दिवसापासून सुरू आहे. यासाठी जलसंपदा विभागाचे पोकलेन मशीन आणि नाम फाउंडेशनचे मशीन किंवा टिप्पर आपण इथं वापरल्या जात आहे आणि लवकरच हे खोलीकरण किंवा साफसफाईचे काम संपणार आहे. माझ्यासोबत नगर परिषदेचे अधिकारी सुद्धा आहेत.
अ, बीड नगर परिषदेच्या वतीने सर्वांना आवाहन करण्यात येते की मागच्या वर्षी पूर आपण मोठ्या प्रमाणात पाहिलेला होता. त्यामुळे यावर्षी पूर रेषेतील नागरिकांना आपण नोटीस दिलेले आहे, तसंच जाहीर आवाहन केलेलं आहे. त्या अनुषंगाने नागरिकांनी पूररेषेपासून दूर राहून सतर्क राहावं आणि हानी टाळावी.